नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हे जे पाहताय तुम्ही हे परडी करणे म्हणतात त्याला. जुन्या काळात लोक परडी करायची, विहिरीची पूजा, जेणेकरून शेतकरी बांधवांसाठी जी विहीर शेतकऱ्यांना तारणहार होते किंवा ज्यांच्या विहिरीच्या सानिध्यामुळे किंवा विहिरीच्या अस्तित्वामुळे शेतकऱ्याची आर्थिक प्रगती होते, अशा विहिरीची पूजा करणे हा शेतकऱ्यांना पहिले जुनी परंपरा आहे. नव्याची पौर्णिमा असं म्हणतात त्याला, माघ पौर्णिमा असा नैवेद्य करायचा. अशी परडी असते, हे सात खणी परडी म्हणतात. हे हे जे तुम्हाला दिसतंय खारी खोबरं हे सगळं ठेवून नारळ फोडून विहिरीची अशी पूजा करतात. पाहू शकताय तुम्ही, प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळा हा प्रकार आहे. कोण परडी म्हणत असेल किंवा कोण विहिरीची पूजा म्हणत असेल, अशा प्रकारची ही पूजा करतात. पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. गोड घरातली लोकं असतील, बाहेरची असतील, चार लोकं सांगितली जातात, जेवण केलं जातं. आणि हे जे समोर दिसते तुम्हाला, हे असंच नैवेद्य विहिरी टाकला जातो. नारळ फोडून घेतला आहे, हे नैवेद्य केलेलं आहे. दोन विहिरी आहेत म्हणून दोन विहिरींची वेगवेगळी परडी अशी केलेली आहे. जुन्या काळापासून परंपरा चालू आलेली आहे, ही परंपरा आपण चालू ठेवली पाहिजे. ह्याच्यासाठी ही परडी करणे किंवा विहिरीला पूजणे, थोडक्यात पाण्याला पूजणे, की जेणेकरून प्रत्येक वर्षी पाणी राहावं, शेतीची भरभराट व्हावी, या कारणासाठी पुन्हा जुन्या काळातील लोकांनी त्यापासून ही प्रथा चालत आलेली आहे. पाहू शकताय तुम्ही. हा व्हिडिओ करण्यामागचा कारण मुद्दाम असा आहे की नवीन पिढीला समजावं, आपल्या काय काय जुन्या परंपरा आहेत त्या आपण टिकवून ठेवल्या पाहिजेत. ज्या विहिरीवरती आपलं शेत अवलंबून असतं त्या विहिरीची पूजा करणे हे तसं क्रमप्राप्त आहे माझ्या दृष्टीने. भरपूर लोक करतात. आमच्या इकडे ह्याला परडी म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात मित्रांनो, कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला जर नवीन असाल तर कमेंट करा. धन्यवाद.